आता मी जिथे उभा आहे ती संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज गोशाळा धामणेमध्ये आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागे ही जी घोडी पाहताय आपण, ह्या घोडीच्या बाबतीत एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला देखील समजल्यानंतर थोडंसं आश्चर्य वाटेल. काय सांगाल, ह्या घोडीचं नाव काय आहे आणि ही घोडी आपल्याकडे आली कशी?
ह्या घोडीचं नाव आहे पिल्लू म्हणतात तिला. ही घोडी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनने दोन हजार सतरा साली एका गुन्ह्यामध्ये जप्त केली होती. ती गेली सात वर्ष आली आपल्याकडे आहे. त्या गुन्ह्यात तिचा संगोपनाचा आपण आजपर्यंत तिची सेवा भरपूर मनापासून करत आहे. सात वर्षापासून त्या तळेगाव दाभाडेच्या गुन्ह्यामध्ये शंभाऊ दाभाडे जे होते त्यांची ही घोडी आहे. त्या घोडीवरती हे ते राईड करत होते. ती घोडी त्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेली आहे आणि पोलिसांच्या रिपोर्टमार्फत ती आपल्याकडे संगोपनासाठी आलेली आहे.
तर अशा पद्धतीने यांच्याकडे म्हणजे ह्या गोशाळेमध्ये वेगवेगळे जे पशु प्राणी जनावरं जे असतात ना ती संगोपनासाठी येतात. मात्र ह्या घोडीचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही पिलू नावाची जी घोडी आहे ही तळेगाव दाभाडेमध्ये जो एक गुन्हा घडला होता त्या गुन्ह्यामध्ये इथे संगोपनासाठी दिलेली आहे आणि गेले सात वर्ष ते या घोडीचा संगोपनाचा संपूर्ण खर्च करतायत. आता ही घोडी त्यांना पुन्हा केव्हा देणार आणि आपण कितपत याचा खर्च उचलणार आहे?
घोडी शासन जेव्हा किंवा कोर्ट जेव्हा सांगेल तो पुढचा भाग आला. जोपर्यंत आपल्याला पोलिसांच्या मार्फत आपल्या इथं संगोपन ठेवले आहे ती मरेपर्यंत राहू शकते किंवा कोर्टाच्या आदेशाने त्यांच्या मालकांक जाऊ शकते हे नाही आपण सांगू शकत. कोर्ट
आता याचा खर्च किती येतोय, म्हणजे शासन देतोय तुम्हाला की स्वतः करताय?
नाही, स्व खर्च हा स्वतः आपण करतोय. शासन आपल्या कुठल्याही प्रकारचा खर्च वगैरे काही देत नाही. खर्च तिचा रोजचा खर्च जर म्हणायला गेलं तर कमीत कमी हजार दीड हजार रुपये तिचा रोजचा खर्च आहे. तिचं पशुखाद्य आलं, तिला रोज धुणं आलं, तिची स्वच्छता ठेवणं आलं, तिला पाणी पाजणं आलं. घोड्यांच्या नख्या कायम वाढत असतात, जशा माणसाचं नखं वाढतात तशी घोड्यांच्या वाढतात. मग तिला दर महिन्यानी नाल मारावी लागते, ती नाल तिथे व्यवस्थित बसली पाहिजे, नाल कुठे तिला पायाला जखमा नाही झाल्या पाहिजे. तिचं खूप काळजी घ्यावी लागते. तिची तिची काळजी घेत असताना तिनेही कधी आजपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्या मुक्या प्राण्यांनी त्रास दिलेला नाही.
तर अशा पद्धतीने ही जी घोडी आहे याचा सगळा संगोपनाचा खर्च सध्या ते करतायत आणि गेली सात वर्ष त्यांना ही घोडी सांभाळावी लागते कोर्टामध्ये. आता या गुन्ह्याचा सगळा तपास होईल आणि मग ठरेल ही घोडी नक्की त्या मालकाकडे जाणार आहे पुन्हा की त्यांचा इथे शेवटपर्यंत सांभाळ करावा लागणार आहे. मात्र असेही प्रकार आपल्या समोर येताना दिसतात. Avinash Pawar, N D T V Marathi, Dhamane, Pune.